नमस्कार मंडळी, माझे भटकंतीचे व्हिडिओज बघून तुम्हाला भरपूरदा असा प्रश्न पडला असेल की माझ्यामध्ये ही भटकंतीची आवड नेमकी कशी तयार झाली. काळजी करू नका, या प्रश्नाचं उत्तर मीच देणार आहे. तर हा आहे सह्याद्री ॲडव्हेंचर्स ग्रुप, जो माझ्या बाबांनी आणि त्यांच्या मित्रांनी एकत्र येऊन सुरू केला होता. ज्या काळात ट्रेकिंग फारसं प्रचलित नव्हतं, अशा काळात त्यांनी संपूर्ण सह्याद्री पालथा घातला होता. आणि माझ्यातील ही भटकंतीची आवड या ग्रुपमुळेच तयार झाली आहे. माझ्या आयुष्यातील पहिला ट्रेकही मी याच ग्रुप सोबत केला होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज मी हे सगळं का सांगत आहे, तर काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमानिमित्त आमचा हा पूर्ण ग्रुप एकत्र आला होता. त्यावेळी आम्ही म्हणजेच सेकंड जनरेशन ऑफ सह्याद्री ॲडव्हेंचर्सने असं ठरवलं की आता आपणही एकत्र फिरायला जायचं.
तर मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता इथे ट्रिपची चर्चा करण्यासाठी आलोय आणि इथं काय विषय चालू आहे बघा. इथं चालू आहेत भांडणं, ह्याचं काय वेगळंच एन्जॉय. शॉट सुपला शॉट.
त्यानंतर तब्बल दोन दिवस प्लॅनिंग करून व दोन वेळा प्लॅन कॅन्सल करून फायनली आमच्या ट्रेकचा दिवस उजाडला. टाटा करा की फुटेज मिळते. टाटा कसले रे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ट्रेकसाठी आम्ही फये गावातील धबधब्याला जायचं असं ठरवलं होतं व ठरवल्याप्रमाणे आम्ही फये गावाकडे प्रस्थान केलं. आता त्या गावात जायच्या आधी आमचा एक स्टॉप ठरलेलाच होता आणि तो स्टॉप म्हणजे
इथं गाडी थांबवलेली आहे उलटीसाठी. सॉरी सॉरी चुकीचं फुटेज वापरलो. तर आमचा पहिला स्टॉप होता मुरगुड. इथून आम्हाला दोघांना पिकअप करायचं होतं.
काय नाश्त्याला काय आहे?
मगाशी भेटला ते.
पोहे. पोहे.
पोहे चहा.
तर मित्रांनो, नाश्त्याची जुळणा झालेली आहे मुरगुडमध्ये. कॉन्ट्री आता कमी होणार.
केळं घ्या केळं. हॅशटॅग.
तर आता आम्ही आलोय मुरगुडमध्ये. इथं आम्ही मस्तपैकी नाश्त्यासाठी थांबलेलो आणि आता जय आम्हाला ओढा दाखवायला न्यायला लागलाय.
जय हाय कर बा.
हा हाय कर.
हाय.
जय माझा सबस्क्रायबर आहे. सबस्क्रायबर मला फिरवायला न्यायला, मी पण फेमस आहे म्हणजे. येऊ.
मुरगुडमध्ये पोहोचल्यानंतर जयने आम्हाला ॲपिकल्चर बद्दल म्हणजेच मधमाशी पालनाबद्दल माहिती दिली.
इथून खाली जे येणार आहे ना ते सगळं मध अं, त्यांचा पिल्ल्यांचा स्टॉक आणि ह्याच्यावरतून येणार आहे दोन कप्पे, ते आपला स्टॉक म्हणजे ह्याला म्हणतात सुपर.
हं. हं, हं. हं. हं.
हा, आता मी झाकून काढतो.
हं.
हा, आता त्यांनी स्टॉक बनवायला सुरू केला खाली सुपर.
हम्म हम्म. ओके.
हा,
हम्म.
मी काढून ठेवतो दोन मिनिटासाठी. तर हे बनवलाय ना, ह्याच्या खाली त्यांचा स्टॉक आहे.
हम्म. ओके. म्हणजे तिथं ते मध करतात का?
हा, तिथं त्यांचा स्टॉक पिल्ल्यांसाठी करतात.
हम्म.
हा, आणि हे आहे ते आपल्यासाठी आहे.
हम्म.
आता मी काय करत नाही, ते आता बनवल्यात त्यांना बनवलं.
ते तुझ्या पायात आहे ना.
जातात त्याच्यात.
ह्याच्यात जाळी असते ना?
हा रे सर, ह्याच्यात एवढ्या ह्याच्यात त्यांनी त्यांचा स्टॉक बनवला. ह्याच्या ह्याच्या खाली जी हे लावते त्यांनी, याला गेट म्हणून आम्ही म्हणतोय. गेट कनी हे हे ह्याच्यातून राणी माशी जात नाही.
दादा काय केलंस रे?
हे असं उघडं ठेवलं ना तर मध मधमाशी जास्त येऊ शकतात, म्हणून ह्या आम्ही दोन आठवडे तरी ठेवतोय असं उघडं.
मग जास्त आलं तर काय प्रॉब्लेम आहे?
हम्म.
कशात?
मधमाशा तर हे जर असं ठेवलं आपण आणि मधमाशा जास्त आल्या तर?
हम्म. पहिला आपण राणी मधमाशी ठेवली ना तर हे काढायचं नाही.
हा हा. हम्म हम्म.
जर हे काढलं तर राणी माशी जाते बाहेर, तर आपण काढायचं नाही.
हा
जेवढं दोन आठवडे आपण असंच ठेवायचं, मग त्याच्यातून कधी मासे येऊन जाते.
हा.
मग त्याच्या आत बसले का नाही तर मग आपण हे काढायचं, मग त्यांना मधमाश मध न्यायला का नाही आत त्रास व्हायला नको.
मग आता हे ज्यावेळी राणी माशी आपण आत सोडतोय त्यावेळी तू हे लावणार पहिला, त्यानंतर हे पण लावणार.
हम्म. हम्म, होय. होय.
म्हणजे दुसऱ्या माशा असणार की नाही त्या एंटर कुठनं करणार?
हा, हे आहेत ना मध छोट्या जाते.
हे छोट्या ह्याच्यातनं जाते. हम्म, हम्म, हम्म. फक्त राणी माशी मोठी असते त्यामध्ये येऊ शकत नाही आपण होय.
होय.
म्हणजे ती बाहेर जाऊ नये म्हणून त्यासाठी ते हे आहे.
हा हा.
हे हे केले
म्हणजे साईज मध्ये पण डिफरन्स आहे त्याच्यात.
हा.
आणि ह्याच्यामध्ये वॅक्स बनवून आहे ना त्याच्यात पिल्ली देतात आणि मग ते मोठी झाली तर त्यांना स्टॉक म्हणून ते मध ठेवतात.
मग हा हा हा.
अशा प्रकारे नवीन माहिती घेऊन व मस्तपैकी नाश्ता करून आम्ही आमचा प्रवास पुन्हा सुरू केला.
ह्याला गेला.
हे माझ्या आत्तीचं घर.
ओके.
हे राय आणि पहिल्या आत्तीचं घर.
हा, हे दुसऱ्या आत्तीचं घर. हा, हे कधी माझ्या पहिल्या आत्तीचं घर. थांब दाखवतो.
हे माझ्या मावशीचं घर.
हे बघ, हे माझ्या आत्तीचं घर. हे बघ, हे.
आ, ओके.
हे माझ्या आत्तीचं घर.
पोलिसा पाठीमागं पोलिसांची वाड आहे.
तर आमची तीन ठिकाणी जेवायची जुळणा होऊ शकते. चला, विषय संपला.
अरे चार ठिकाणी रे.
चार ठिकाणी. ओके.
खरं चार ठिकाणी जायचं नाही, पैसे घालायचे.
तर मामाचे घर सोडले तर चार ठिकाणी, नाही तर जास्तच.
बाहेर जायचं मग.
पहाड़ों के ऊपर जंगल के पार देखो कौन अपने शहर आया यार.
जंगल के पार देखो अरे निंजा थोड़ी अपने घर आया यार, मैं हूँ एक उड़ता रोबो डोरे
मैं किसी का
जो आज बन चुका हूँ.
मला दुसरा
अब ये मेरा सपना है कि सबके सपने सच में करूँ.
डान्स पण करू दे ना मला काय. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय फये या गावात आणि आता आम्ही ट्रेकिंग चालू करणार आहे. व्हिडिओच करू देत नाहीत. आता आपण ट्रेकिंग चालू करणार आहे. कसं तुम्हाला कसं वाटालंय?
एक नंबर.
एक्सायटेड वाटालंय काय?
नाही नाही
तुला विचारले काय तू सांगू नको.
नाही.
विचारलं पण नाहीच म्हणणार आहे तो.
चांगलं वाटायला, मस्त वाटायला सर.
गावात पोहोचल्यानंतर आम्ही ट्रेकला सुरुवात केली. इथे असणाऱ्या पाणी प्रकल्पामुळे येथील धबधब्याला उन्हाळ्यातही पाणी असतं, त्यामुळे हा धबधबा आम्ही ट्रेकसाठी निवडला होता.
पाण्याला फोर्स तर आहे, म्हणजे धबधब्याला पण पाणी असू शकते. मी या आधी पण येऊन गेलोय, तो व्हिडिओ तुम्हाला इथं वरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून जर तुम्ही इथे येणार असाल तर फक्त एक काळजी घ्या, वाट निमुळती आहे आणि या बाजूला छोटी दरी आहे, त्यामुळं सावकाश चाला. हा दम भरलाय. हा घाम तुम्हाला दिसायलाय का नाही मला माहित नाही. हा धबधब्याला पाणी आहे उन्हाळ्यात पण, आणि एक नंबर वाटायला लागले, वातावरण एक नंबर आहे. आता विषय कसा आहे, तुम्ही जर पहिल्यांदा येणार असला तर माझं असं मत आहे की गावकऱ्याला किंवा इथल्या लोकांना घेऊन या, कारण की रस्ता चुकायचे चान्सेस भरपूर आहेत. बाकी मी इथं दोन तीनदा येऊन गेलोय, त्यामुळे मला रस्ता माहिती आहे आणि माझ्या मित्रांना ते बघायचा होता धबधबा. आता मी तुम्हाला धबधबा दाखवतो. एवढा भारी व्ह्यू आहे समोर, एक नंबर वाटायलंय उन्हाळ्यात धबधबा.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. ना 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 ना
पैसा कुठे? पैसे मिळतात माझं. पैसे
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे.
या धबधब्याला तमाशाचा खडक धबधबा म्हणून ओळखलं जातं. हे नाव धबधब्याला का पडलं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. धबधब्यात मस्तपैकी एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही येऊन पोचलो गावातच असणाऱ्या एका रिसॉर्टमध्ये, कारण धबधब्यात भिजून आम्हाला इतकी भूक लागली होती की विचारूच नका.
तर मित्रांनो, आमचा आता ट्रेक झालाय पूर्ण. तुम्ही पण इथे येणार असला तर मी या फार्म हाऊसचा कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो, इथे एकदा नक्की भेट द्या.
आपल्याला आहे. दे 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 दे.
मस्तपैकी जेवण झाल्यावर आम्ही निघालो पाटगावकडे, जे तिथून फक्त तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. अर्ध्या तासातच आम्ही पाटगावमध्ये येऊन पोहोचलो व याच गावात मौनी महाराजांचा मठ आहे. सोळाशे शहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयासाठी जात होते तेव्हा त्यांनी मौनी महाराजांची इथेच भेट घेतली होती व त्यांचा आशीर्वादही घेतला होता. पुढे सोळाशे शहाऐंशी मध्ये मौनी महाराजांनी इथे जिवंत समाधी घेतली. या मठाचे प्राचीन बांधकाम, इथल्या लाकडांवरील सुंदर नक्षीकाम हे सर्व बघितल्यानंतर प्राचीन काळातील लोकांचे बांधकाम कौशल्य किती सुंदर होते याची जाणीव होते. अशा प्रकारे धबधबा व हा प्राचीन मठ बघून झाल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. असं म्हणतात की जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत असता तेव्हा वेळ कसा निघून जातो हे समजतच नाही. अगदी तसंच आमच्यासोबत झालं. पूर्ण दिवस कसा व कधी संपला हे आम्हाला समजलंच नाही.
आमच्यातील एक मित्र आम्हाला सोडून चाललाय. सोडून म्हणजे
गेला ते.
गेला, सोडून चाललाय म्हणजे हा मुरगुडमध्ये उतरणार आहे, हा इचलकरंजीचा. तर आता व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
त्याला मटण हावरायचं मुरगुडला होतं.
करू नका सबस्क्राईब. करा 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 करा.
ह्याचा फुटेज डिलीट म्हणजे लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणजे कसं
लाईक, शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब. ओळखत नाही ह्याला.
दिवसच वाईट चालू आहे.
ब्लॉक करायला ह्याला ब्लॉक करा, ब्लॉक करा.
ब्लॉक करा, ब्लॉक करा या चॅनलला.
पोरग्याच्या नावाचं नुसतं सू आहे.
यांचा कोणाचा ऐकू नका, तुम्ही सबस्क्राईब करा.
कु आहे कु.
सत्य खपत नाही कधीच.
मी तुम्हाला गॅरंटी देतो, या व्हिडिओ बघितल्यानंतर ह्यांनीच पहिला कमेंट करणार आहेत, लक्षात ठेवा. ओके, टाटा.